Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाची जिल्हा व लोणार तालुका कार्यकारिणी जाहीर. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता शासकीय विश्रामगृह लोणार येथे राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. ही कार्यकारिणी राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम सर यांच्या आदेशानुसार व प्रदेश अध्यक्ष यांच्या विश्वासाने आणि जिल्हा अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. कार्यकारिणीमध्ये बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी शेख सज्जाद, जिल्हा उपाध्यक्षपदी उद्धव आटोळे, जिल्हा कार्याध्यक्षपदी श्याम राऊत, जिल्हा सचिवपदी साहिल खान, जिल्हा मार्गदर्शकपदी अमोर अली, जिल्हा प्रवक्ता भाई सुरेश मोरे, लोणार तालुका अध्यक्षपदी तानाजी महापारी, लोणार तालुका उपाध्यक्ष फिरदोस पठाण, लोणार तालुका कार्याध्यक्षपदी विनायक कुटे, तालुका सचिव सय्यद जाहीर, तालुका कोषाध्यक्षपदी शेख वसीम, तालुका प्रसिद्ध प्रमुख शिवाजी घायाळ, सचिन गायकवाड, लोणार शहर अध्यक्षपदी उबेद कुरेशी, लोणार शहर उपाध्यक्ष प्रेमचंद सिंगी, शहर सचिव भूषण शेटे, शहर सहसचिव जगन मोरे, सदस्य सतीश मुलगे, निलेश छल्लानी, राहुल मोहिते या सर्वांचे जिल्हा अध्यक्ष शेख सज्जाद यांनी शॉल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेख सज्जाद तर सूत्रसंचालन भाई सुरेश मोरे तर आभार प्रदर्शन शेख उबेद यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.